Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
वंदे मातरम अपा कालीन पथक कुरणखेड घेत आहे शोध. मन नदीमध्ये दोन इसम वाहून गेलेल्या व्यक्तीचा घेतला शोध. अकोला जिल्ह्यातील व बाळापूर तालुक्यातील ग्राम कळंबा खुर्द व डोंगरगाव येथील रहिवासी सारंगधर सावळे वय चौपन्न वर्ष शेतातून येत असताना मन नदी ओलांडत असताना नदीच्या पुरामध्ये वाहून गेले असून त्यांचे शोधकार्य करण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयाकडून बोट व बचाव पथक पाठवण्यात आले असून आज दिनांक सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी कळंबा खुर्द येथील मन नदीमध्ये बचाव पथकाने शोधकार्य सुरू केले आहे. तहसीलदार बाळापूर यांच्या मार्गदर्शनामध्ये शोध व बचाव पथकाने बोटद्वारे शोधकार्य सुरू केले आहे. या शोधकार्यामध्ये सुनील कल्ले, वंदे मातरम आपत्कालीन शोध व बचाव पथकाचे उमेश आटोटे, मनीष मेश्राम, गौतम मोहोड, प्रदीप मोहोड, समाधान आटोटे, सिद्धार्थ मोहोड, राजकुमार दामोदर यांनी महत्त्वाचे कार्य केले. तसेच प्रशांत सायरे, मंडळ अधिकारी, उरण पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी घटनास्थळी उपस्थित होते. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी संतोष मोरे, अकोला, बाळापूर.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.